मोरबाग प्रभागातील स्वच्छतेचा तीन तेरा वाजल्याचे दिसून येत आहेत. मोरबाग परिसरातील रतनगंज सह अनेक परिसरातील नाल्या कचऱ्याने तुडुंब भरल्या आहेत. नालीतील घाण पाणी रस्त्यावर येत आहेत. अशाने येथील नागरिक संताप व्यक्त करीत आहेत. अनेकांनी कंत्राटदाराविरुद्ध आपला संताप सुद्धा व्यक्त केला.
amravati च्या रतनगंज, मोरबाग, झाडपीपुरा हे परिसर शहराचाच भाग आहे की नाही असा प्रश्न पडतोय. नालीतील घाण पाणी नागरिकांच्या घरात शिरत आहे. कचऱ्याने नाल्या तुडुंब भरल्या आहेत. एका वर्षापासून धुवारणी फवारणी पाहिली नाही असा संताप येथील नागरिकांनी सिटी न्यूज कडे व्यक्त केलाय.
ये क्या है ये?
नाला सफा होना, हमारे घर में छोटे छोटे बच्चे हैं,
हम फिर उनको कुछ होगा तो तोड़ेगा तोड़ेगा तो कोई फायदा नहीं है।
ये सारा धिंगाना धिंगाना ये गंदगी का पानी पियेंगे क्या हम?
हाँ, ये गंदा पानी आ रहा है, बच्चों को इन्फेक्शन हो या कुछ हो, हमारे बच्चे की जवाबदारी कौन लेगा?
अरे तो कंटाळा है, इतना धिंगाना है, बारिश आएंगे जब कितना धिंगाना होगा।
हाँ? क्या होगा ये? और अरे आगे नहीं देखते,
नहीं, कई सालों से नाला उसका डस्ट भरा हुआ है, ठेकेदार को बोलो, ठेकेदार ऊपर ऊपर करके आके निकाल के लेके चल जाता।
हाँ? कामगार आते हैं, नहीं भी आते हैं, क्या है ये, क्या दिखाना? देखो ना ये क्या गलत है ये भाई।
कब तक करेंगे हम सफाई? धिंगाना धिंगाना धिंगाना,
देवी के मंदिर के सामने क्या गलत है ये?
ये क्या है? अभी तो बारिश आने की थी हमारे इधर, साल को वही रोना, साल को वही रोना हमारा।
हमारे घर में छोटे छोटे बच्चे हैं, भाव भी को उठाते थे, जाते थे, मालूम पड़ता था।
तो भरी है नाली, ये कीड़ा चल रहे हैं, कितने दिन से नाली नहीं निकलती।
हाँ? कीड़े आ रहे उसमें।
काय बापा जो
इधर सब खड़े होके साथ में खड़े हो।
कीड़े भरते वरना हमारे घर में, बाथरूमों में आ जाते, खाने में आ जाते, पीने के पानी में आते।
कीड़े भर रहे हैं, बास मार रहे हैं, इतने भी तो इंसान रहते हैं, कोई ढोर जनावर थोड़ी रहते हैं।
इंसान है ना हम भी,
हमारे घर में छोटे छोटे पिल्ले हैं,
ना निकल रही ना कुछ हो रही।
वोट मांगने को तो बरोबर आते हैं, पर इधर देखता है कोई झाके आके।
छोटे छोटे बच्चे हमारे घर में। धुआं वाले कीड़े अंदर घुसते घर के अंदर।
हमें ऐसे टाइम पे इतना हो रहा तो बरसात में तो हमें रहना मुश्किल होते, कितना पानी भरत घुटना नहीं तो।
अरे बस बरसात में तो घुसता ही घुसता ही है, तो ये नालों का पानी है ना, हाँ चलेगा।
हमारा घर जाएगा नालों पे से चलेगा हमारे ऊपर, हमारे यहाँ की सफाई होना बस। घर ही तोड़ना है ना हमारा, तोड़ दो बिंदास आके, रोड पे रह लेंगे हम आके।
कौन रही देखना।
नाली सफा करने वाले नहीं, कुछ नहीं बोले, बाद में भी नहीं आते, कुछ नहीं, हाव हाव करके बोलते और चले जाते वो नाली सफा करने वाले। और बोलो ना तो अपने को डरा के बोलते वो लोग।
एकीकडे amravati ला स्वच्छतेसाठी अवॉर्ड मिळाला आहे, तर दुसरीकडे शहरातील काही भागात माणूस म्हणून राहण्याची सोय नाही. नाल्यांमधील कचऱ्याचा उपसा महिन्यान गिनती झालेला नाही. नालीतील सांड, घाण, अळ्या, जीवजंतू नागरिकांच्या घरात शिरत आहेत.
नाली सफा नहीं हुई हमारी और निकलती भी नहीं, आते भी नहीं इधर से हमारी नाली सफा करने के लिए। हमने कहा क्या करना बोलो।
मच्छर आते, अब बच्चे छोटे छोटे बच्चे हैं और पूरे मच्छर भी आते. अब बोलो तो क्या बोलते हमारी.
घरासमोरच्या बोळीत पाणीच पाणी झालं आहे. या घाणेरड्या पाण्यातून रहिवाशांना चालत जावं लागतंय. नाल्या तुंबल्या आहेत, त्यामुळे नालीतून सांडपाणी न वाहता नाली बाहेरून वाहत आहेत. शेवटी रहिवाशांनी स्वतः नालीत उतरून कचरा काढला. कंत्राटदार मनमानी करतात, स्वच्छता करत नाहीत असे आरोप नागरिकांचे आहेत. नागरिकांनी सिटी न्यूजला संतप्त प्रतिक्रियाही दिल्या आहेत.
झाडपीपुऱ्यामधली तक्रार अशी आहे का इथला जो ठेकेदार आहे बबलू उर्फ संदीप गुप्ता, हा ठेकेदार हा ठेका पूर्ण भाईगिरीच्या हिशोबानं चालवतो आणि इथं घाणीचे साम्राज्य एवढे आहे का आयुक्त साहेबांना एक वेळा इथं येऊन विजिट दिलीच पाहिजे. आम्ही अठ्ठावीस दहा दोन हजार चोवीसला आयुक्त साहेबांना निवेदन दिले होते, तक्रारी दिल्या होत्या साफसफाईबद्दल. हा जो बबलू आहे हा भाईगिरीच्या भरोशावर ठेका चालवते आणि यांनी घाणीचे साम्राज्य झाडपीपुऱ्यामध्ये एवढे करून ठेवलेले आहे काय बेहद बेकार कंडिशन केली आहे यांनी इथेचा. ह्या इथेचा नाला आहे, तुमच्या समोर आहे. हा हा वर्षानुवर्ष हा साफ नाही करत. आमच्या घराच्या गल्लीमध्ये त्यांना सर्व्हिस गल्लीमध्ये रोजच्या रोज साफसफाई दोन दिवसाच्या आड नाली काढणं आवश्यक आहे. हा तीन तीन महिने नाली काढत नाही आणि याला कधी आपण कंप्लेंट केली तर हा म्हणते आमचं सगळं सेट आहे, वरपासून खालपर्यंत आम्ही पैसा देतो, आम्ही ठेका चालवतो आणि ज्यानं माझ्या नावाची कंप्लेंट केली, तक्रार केली, मी त्याला बघून घेणार. आम्ही निवेदन दिलं हो-, होतं मडावी मॅडमला. मडावी मॅडमनी मंडलमध्ये न्यूज आहे, प्रतिदिनमध्ये न्यूज आहे, सकाळमध्ये न्यूज आहे, सगळ्या पेपरामध्ये न्यूज असल्याच्या नंतरही आयुक्त साहेबांना रतनगंज झाडपीपुऱ्यामध्ये लक्ष दिलं नाही. आणि माझी कळकळीची विनंती आहे का आयुक्त साहेबांना याच्यावर खूप काही कारवाई केली पाहिजे.
आता धुवारणी फवारणी अं,
धुवारणी फवारणी एका वर्षापासून आमच्या झाडपीपुऱ्यामध्ये आहे नाही. ओला कचरा सुका कचऱ्याची जी गाडी आहे ते आमच्या झाडपीपुरेवाल्यांना आजपर्यंत बघितली नाही, आम्ही नाही बघितली आतापर्यंत. आम्ही अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीसला माहितीचा अधिकार आम्हाला महानगरपालिकेने दिला होता. तर माहितीचा अधिकार झाल्यावर आम्ही निवेदनही दिलं, आयुक्त साहेबांना त्याच्यावर बी काही कारवाई केली नाही. आणि याला मंडलला न्यूज लागली, प्रतिदिनला न्यूज लागली, हर पेपरला नऊ पेपरला न्यूज लागलेली आहे ते, तरी यांनी कारवाई काही केली नाही. आता आम्हाला कधी न्याय भेटला नाही, साफसफाई भेटली नाही. आम्हाला लहान लहान लेकरं आहे, आमचे लेकरं बिमार होत आहे आणि त्या ठेकेदाराला तक्रार केली तर तो भाईगिरीच्या गोष्टी करते आमच्यासोबत.
हाय, हे जे झ-, झाडपीपुऱ्यामध्ये लोक आहे हे घाणीच्या साम्राज्यानं खूप त्रस्त आहे. आणि तुम्ही कॅमेरा माझ्याकडे घुमवता घुमवता या नाल्याकडे घुमवा, ह्या घाणीच्या साम्राज्याकडे घुमवा तुम्ही सगळ्यात पहिले. आणि हा कधी आठ दिवसामध्ये दहा दिवसामध्ये आम्हाला हे साफसफाई भेटली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन आयुक्त साहेबाच्या दालनामध्ये करू. त्यांच्या तिथं हा पुरा गाडीनं कचरा भरू, आम्ही आयुक्त साहेबांच्या ऑफिस समोर टाकू, महानगरपालिकेत नेऊन टाकू. आणि आम्हाला न्याय नाही भेटला तेव्हाही तर आम्ही कोर्टाचा दरवाजा खटखटवू.